परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 97. श्री बाळकृष्ण बुवा आष्टेकर, पुणे यांना पत्र. श्री दत्त प्रसन्न, ज्येष्ठ शुद्ध द्वितीया, शके 1872. चिरंजीव आष्टेकर यास अनेक आशीर्वाद. पैशाच्या मोहाने वेडा झाल्यामुळे स्वहित विसरून सद्गुरूंची अवज्ञा करणाऱ्या अशा आष्टेकर नावाच्या अज्ञानी शिष्यास पैशाच्या मोहरूपी ग्रहणापासून मुक्त होऊन नष्ट झालेले आपले पारमार्थिक तेज पुन्हा लाभावे म्हणून श्री सद्गुरूंच्या चरणी माफी मागण्याकरिता हे पत्र हाती पडल्याबरोबर निघण्याची बुद्धी होवो आणि त्यामुळे पुढे होणारी अधोगती आपोआपच टळो असा कळकळीचा हार्दिक आशीर्वाद. अरे रे बाळा, तुला दुर्बुद्धीने भ्रष्टवून टाकले, सद्गुरूची ताटातूट केली, उपासनेकडचे तोंड फिरविले, मोक्षमार्गाकडे पाठ फिरवली आणि तुझ्या ठिकाणी अहंकार निर्माण करून नेमका तू अधोगतीस जाशील असे तुझे तोंड धनव्यामोहाकडे फिरविले. तिकडे तुझी फारच अपकीर्ती झाली आहे असे माझ्या ऐकण्यात आले आहे. काही ठिकाणी तर तुला मारण्यासही टपले होते म्हणे. 2 ताराही पाठवून पाहिल्या, पण अजूनही तुला माझ्याकडे यावयाची बुद्धी नाही. माझ्याकडे आला असतास म्हणजे तूही सुखात राहिला असतास व तुझ्या पैशालाही कसलाच बाध आला नसता. तू म्हणशील तसा त्या पैशाचा विनियोग पुढे करता आला असता. तूर्त एका पैशाचीही अफरातफर न होता सर्वही ते पैसे बँकेत ठेवले गेले असते. वेडोबा, 12,000 रुपयांची किंमत ती काय? तुला मी मठच बांधून देतो म्हणून नव्हते का सांगितले? रोजची 25-30 मंडळी व आल्या गेल्या सर्वांसहित पंक्तीला घेऊन महाराज महाराज म्हणवून घेत गौरवाचे आनंदरूप जीवन घालविण्याचे भाग्य तू या आपल्या आचरणाने घालवीत आहेस. उंचावरून पडत असलेल्या माणसाने मध्येच फांदी धरली तरी प्राण वाचतो. आता तरी तू आपला बचाव करून घे.
भीक मागण्यास निघालेल्याला वाटेत निधी लागला असता अगदी आयत्या वेळीच डोळे मिटून आंधळ्यासारखे जाण्याचे मनात यावे आणि मिळत असलेला निधी हातचा जावा अशी तुझी स्थिती झाली. जन्मदारिद्र्यावर कृपा करून एक मोहोर दिलेल्या नागाच्या मोहाने द्रोह संपादून ती एक मोहोरच ठेवून घेऊन पुढे मिळणारी अनंत संपत्ती घालविण्याप्रमाणेच वेड्या तुझी स्थिती झाली आहे. आल्यानंतर राज्याभिषेक करावा म्हणून भाड्याला पाठवून दिलेल्या पैशाच्या मोहाने एवढे हे पैसे मला मिळाले म्हणून तेवढ्यातच संतुष्ट होऊन तिकडे न जाता ते तेवढेच पैसे ठेवून घातल्यासारखे तुझ्या बाबतीत झाले. बावळट रे बावळट. अनंत हस्ते कमलाकराने देता किती घेशील दो कराने. आजपर्यंत केलेली तपश्चर्या तू 12,000ला विकलीस. या 12,000पुढे श्री दत्तांचीही किंमत तुला वाटेनाशी झाली. सद्गुरू सान्निध्यही तुला नकोसे झाले. आपलीच बढाई मारण्यात दुर्दैवाने तुला आता मोठेपणा वाटू लागला आहे. अजामिळ आचारनिष्ठ ब्राह्मण असताही महारणीच्या संगाने महापापी बनला. त्याचप्रमाणे या संपत्तीच्या संगाने तुझे पुढे काय होणार आहे कोणास ठाऊक. सिगरेट पिणार नाही म्हणून तुझ्याकडून गुरुचरणांची शपथ घेवविली असतानाही पुन्हा ज्या दिवसापासून ओढावयास लागलास त्याच दिवसापासून तुला उतरती कळा लागली. आज त्याहूनही तिने पैशाचा मोह उत्पन्न करून सद्गुरूची अवज्ञा घडवून जास्तीच पाताळात रेटले. आता यानंतर तुझ्यापुढे काय वाढून ठेवले आहे मला सांगता येत नाही. अपराधाकरिता रोज 108 नमस्कार माझ्या पुढे घालावेत म्हणून श्री दत्तांची तुला आज्ञा झालेली होती, तीही तुझ्याकडून पूर्ण झाली नाही. तुला वाटत असेल Swami काय मला दत्त आहेत. तुला कितीदा तरी श्रीधर आणि मी वेगळा नाही असे श्री दत्तांनी नाही का सांगितले? तू माझी आज्ञा पाळून इकडे आला नाहीस तर सद्गुरूंची अवज्ञा घडल्यामुळे गुरुशिष्याच्या नात्यावर पूज्य पडेल. माझ्या पादुका व फोटो तुझ्याजवळ माझे इतर शिष्य ठेवणार नाहीत.
हिसकावून घेतील. त्याला उत्तर तुझ्याजवळ नाही. सद्गुरूचे वचन पाळण हेची शिष्याचे लक्षण. श्री दत्तही कोपायमान होऊन यापुढे तुला दर्शन देणार नाहीत. त्यांच्या पादुकाही अदृश्य होतील व तुझे सामर्थ्यही त्याबरोबरच निघून जाईल. मग बसशील कोकलत. बैल गेला आणि झोपा केला, मग पश्चात्ताप करून तरी काय उपयोग? दुर्धर प्रसंग प्रयत्नाने टाळावा. विष घेण्यापूर्वीच विचार करावा. नको नको, माझे ऐक. तू साडेसातीच्या फेऱ्यात अडकला आहेस. माझ्या सान्निध्यात तप करीत राहिलास म्हणजे तुला साडेसाती बाधणार नाही. नाहीतर पुढे काय काय आहे ते त्या एक साडेसातीलाच ठाऊक. तुझे पैसे मला नकोत. त्या पापद्रव्याने श्रीधर कुटीत काही बांधविले तरी त्याच्या खाली बसलेल्यांनाही न जाणो तुझ्यासारखीच बुद्धी होईल, म्हणून तुझा सुतळीचा तोडाही न ठेवून घेता सर्व काही तुझे तुला देऊन टाकण्यास मी सांगितले आहे. पैशाच्या मोहाने मी काहीतरी हे तुला लिहित आहे असे मानू नकोस. श्रीगडावर 3000 रुपये पाठविले म्हणून उगीच खोटेच लोकांपुढे सांगत आहेस म्हणे. श्री सज्जनगडाच्या सेवेकरिता म्हणून लोकांना त्रास देऊन तू बरेच पैसे गोळा केलेस असे माझ्या कानावर आले आहे. भल्या माणसा, याला काय म्हणावे? मी कर्ज फेडतो म्हणून मरताना वडिलांना दिलेले वचन ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवसांपासून मी अखंड गुरुसेवेत राहून मोक्षाचे साधन चालवीन. हे कर्ज काट्यासारखे मला सलत आहे. याकडेच माझे लक्ष पुन्हा पुन्हा वेधते. पैसे पाहिजेत असे वाटतात, परमार्थात मन लागत नाही असे तू सांगितल्याने ही अडचण दूर करून आपल्याबरोबर तुला ठेवावे म्हणून फिरतीत तिथे तिथे पैसे देवविले. कर्जाच्या 6000 रुपयांची भरती केली. यापुढे मात्र पैशाला तू शिवू नकोस म्हणून सांगून 15 दिवसांच्या आत सज्जनगडी सामान घेऊन येण्यास तुला सागरला पाठविले आहे. माझ्या दर्शनाकरिता येताना कर्ज फेडूनच यावे म्हणून निक्षून सांगितले होते.
तुझ्या डोळ्यांवर पैशाचा धूर आला आहे. माझ्या आज्ञेची तुला किंमत वाटत नाही. स्वहितही दिसेनासे झाले आहे. पाद्यपूजा वगैरे करून घेतल्यामुळे त्या मान्यतेचा कैफ चढला आहे. स्वसामर्थ्याची धुंदी आली आहे. माझे दर्शन तुला कसे होईल? तुझ मायेने भुलविले, अविद्येने वेडा लाविले. पाडसा, या पत्राने तरी जागा होऊन माझ्याकडे ये. मरणाऱ्याच्या घशात किती दिव्य औषध ओतले तरी घशाखाली उतरत नाही, त्याप्रमाणे तुझी स्थिती होऊ नये व या उपदेशाचा योग्य उपयोग व्हावा म्हणून मी श्री दत्तांची प्रार्थना करतो. तू जितका खाली आला आहेस तितकाच थांबून आता तरी हे पत्र पोहोचल्याबरोबर तपाकरिता माझ्याकडे येऊन आपल्या जन्माचे तू सार्थक करून घ्यावेस म्हणून श्रीचरणी मागणे मागतो. आपापाचा माल गपापा. माझी आज्ञा मोडून मोहाने वेळ प्रसंगी मलाही कमीपणा आणून मिळवलेले ते पैसे. उगीच कोणीतरी तुला फसवून लुबाडेल. प्राणालाही त्यामुळे धोका आहे. मागच्या 1000 रुपयांप्रमाणे या 12,000ची स्थिती नाही झाली म्हणजे मिळविले. माझ्या मते पैसे बँकेत तुझ्याच नावाने ठेवून तू माझ्याकडे तडक निघून यावेस. मला सोडून समाजात आता राहिल्यास बुडत्याचा पाय अधिक खोलात असे म्हटल्याप्रमाणेच जास्तीत जास्त तू बिघडत जाशील. तपाने तुझी बुद्धी निवळेल. तुझ्या पैशापैकी मला काहीच नको हे मी तुला पुन्हा पुन्हा सांगत आहे. तुझ्या हितापलीकडे या उपदेशात दुसरा कोणताही माझा स्वार्थ नाही. वेडोबा, मला काय कमी आहे? श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती ನರಹರಿಯತಿವರ ಪರಶಿವಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.